Dharmaveer आला, सत्ता पालट झाली, आता dharmveer two येतोय, मग तुमच्या मनात काय आहे?
ही प्रपोगंडा फिल्म असल्याचा एक खूप मोठा आरोप या सिनेमावर होतोय.
हे का म्हणताय तुम्ही असं घाणेरडं काहीतरी? अहो हे लिहिलंय तुम्ही, फेकून द्या ते, काहीतरी बंडल लिहिले मी ते, मी टाइमपास म्हणून लिहितो रे, मला मेन इथं सुचतं.
एकनाथ शिंदेची भूमिका करता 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 तो माणूस कसा दिसायला लागला तुला?
मी राजकारणाकडे या सिनेमांच्या आधी जसा पाहत होतो आणि आत्ता जसा पाहतो यात खूप फरक आहे.
एका कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांनी तुझ्या आणि प्रसादच्या खांद्यावर हात टाकला आणि मग तुम्ही ते पुढं आला, सगळा तो मोठा कार्यक्रम झाला, तेव्हा काय वाटलं तुला?
पार्ट वन पेक्षा खूप जास्त मनोरंजक, खूप जास्त स्ट्रॉंग आणि भक्कम सिनेमा हा झालाय.
नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता सध्या विषय सुरू आहे सिनेमाचा ज्याचं नाव आहे dharmveer two. सगळीकडे त्या सिनेमाची चर्चा आहे, ट्रेलर आलेला आहे आणि तो सिनेमा कसा असेल याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. आणि त्याच वेळेला या सिनेमाची टीम आपल्यासोबत आहे. अर्थात एक एक लोक, एक एक कलाकार आपल्यासोबत येईल. त्यापैकी आत्ता आहे kshitij date. मी तुझं खूप स्वागत करतो क्षितिश. क्षितिश अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदे यांची भूमिका तू केली आहेस. मला ट्रेलर खूप आवडला, इंटरेस्टिंग वाटतोय. मला खरं तर असं वाटलं होतं की dharmveer नंतर थांबेल प्रकरण, की आता पुढं काय असणार आहे.
हम्म, हम्म,
पण हा धक्का आहे की अरे धक्का म्हणजे सुखद धक्का आहे की टू पण येतोय.
हम्म, हम्म,
तो कसा असेल हा सिनेमा बघून ठरवू आपण.
हम्म,
पण तू खूप प्रॉमिसिंग वाटलास मला, पहिल्यापेक्षा दुसऱ्यात जास्त वाटलास. प्रत्येक भूमिका आपल्याला काहीतरी देऊन जात असते ना, आणि त्याचं आपल्या आयुष्यात येणं फार मॅटर करत आपल्याला.
हम्म. हो हो.
तर तू यापूर्वी टिळक पण केलेली आहे, तू यापूर्वी इतर भूमिका पण भूमिका पण केलेल्या आहेस, पण ही भूमिका मॅटर करते खूप.
हम्म.
तू या भूमिकेकडं गेले दोन सिनेमे मिळून कसं पाहतोस?
त्या व्यक्तिरेखेकडे कसं पाहतो हा निराळा प्रश्न आहे, पण ऍक्टर म्हणून, काम म्हणून माझ्यासाठी खूप सकारात्मक भावनेने मी हे बोलतोय की अतिशय थकवणारी आणि चॅलेंजिंग सगळ्यात आयुष्यातली भूमिका कुठली असेल तर ही आहे.
बरं,
याचं कारण असं की लिबर्टीज घेण्याचा स्कोप खूप कमी आहे इथे. मग ते फक्त प्रवीण सर अलाव करतील त्या थिन लाईनवरच ती लिबर्टी घेऊ शकतो, कारण नाही म्हणायला परफॉर्मन्स एरिया आहे कॅमेरा, हा एंटरटेनिंग फिल्म आहे सबंध, त्यामुळे असं कोट अनकोट रिअलिस्टिक ज्याला आपण म्हणतो तितकंही करणं शक्य नसतं.
खेळायचं, बरोबर बरोबर बरोबर.
सो परफॉर्मन्सची एनर्जी पण ती पात्राची सत्यता बाळगत काम करणं हा असं तो तारेवरची कसरत आहे ती.
हम्म
पण डेफिनेटली मला खूप समृद्ध करणारा अनुभव ठरला.
कुठल्या अर्थानं?
एकतर आम्ही खूप काळ शूट केलं, ते सगळं कॅरी करणं, तो डिमिनॉर कॅरी करणं, एकनाथ शिंदेंचा, ते सोपं नाहीये.
बरं.
कारण एकतर ते आत्ता बहुचर्चित चीफ मिनिस्टर आहेत आपले, आणि ते क्रॅक करायला सोपे नाही आहेत, मितभाषी आहेत.
व्यक्तिमत्व आहे. हो. हम्म.
त्यामुळे एखादा माणूस जेव्हा घडाघडा बोलतो तेव्हाही त्याचं भावविश्व काय आहे हे तो मोकळं करत असतो ना लोकांपुढे, तर त्यांचं तसंही नाही आहे.
करेक्ट करेक्ट. हम्म.
त्यामुळे त्यांच्याबद्दल खरंच गोष्टी जाणून घेणं, मग त्या अंगभूत येईपर्यंत करणं, आत्मसात करणं, त्या रुळणं आपल्यात.
आत्मसात करणं त्या. हां. पण याच्यामध्ये समृद्ध कुठून झाला तुम्ही? समृद्ध कशा अर्थानं?
कारण नट म्हणून मी आत्तापर्यंत इतकं चॅलेंजिंग काम कधी नव्हतं केलं रे. केलंय आता टिळकांची भूमिका तर भयंकर कॉम्प्लेक्स आहे, पण नाही म्हणायला एकोणीसशे वीस साली टिळक गेले, म्हणजे त्यांना पाहिलेली लोकही आता फारशी हयात नाहीत.
हम्म.
त्यामुळे मी परफॉर्मन्सची थोडी लिबर्टी घेणं, सिरियल या माध्यमासाठी एक विशिष्ट पद्धतीचं काम करावं लागतं ते करणं, सो एक ठोकताळे आहेत तरीही त्या कामाला, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
तर इथे हे इमिजिएट पॉलिटिक्स आहे, इमिजिएट म्हणजे आत्ता आपण बोलतोय ह्या नंतर जेव्हा लोक स्क्रोल करतील तेव्हा शिंदे साहेब दिसू शकतात, बरोबर ना, इतकं इमिजिएट आहे ते.
हम्म. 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 Correct correct.
तर ती कंपॅरिझन होणं इतकं अटळ आहे आणि त्यामुळे ते सगळं पेलणं अवघड आहे.
हम्म.
म्हणून ते समृद्ध करणारं ठरलं मला नट म्हणून.
या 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 यामध्ये पहिल्या भागामध्ये आनंद anand dighe होते आणि त्यांच्याभोवती सिनेमा फिरला, पण दुसऱ्यामध्ये तू जास्त दिसतोयस, म्हणजे तुझी भूमिका.
हम्म हम्म
तर हा दुसरा सिनेमा कशा अर्थानं तुझ्यासाठी फार महत्त्वाचा वाटतोय तुला?
इतका मोठा डायनॅमिक ग्राफ परफॉर्म करायला खूप कमी वेळा मिळतो.
हम्म.
Make sense.
हम्म. बरोबर आहे.
इतकं लोकांच्या <laughs> मनातलं चरित्र आपण फिक्शन म्हणून पडद्यावर आणणं हे खूप चॅलेंजिंग आहे.
आणतोय. हो.
त्यामुळे त्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि ना अपार्ट फ्रॉम ऑल पात्र काय, रिॲलिटी काय, वेटेज किती आहे फिल्ममध्ये, प्रवीण सर हे अतिशय डिमांडिंग डिरेक्टर आहेत.
हम्म.
म्हणजे ते अल्पसंतुष्ट नाही आहेत.
बर.
त्यांना जी नोट हवी आहे ती जोपर्यंत अचीव होत नाही तोपर्यंत ते पुढे जात नाही.
हम्म. हम्म.
तर त्यांना हवं तसं काम आणि मी जे होमवर्क केलंय ते त्याच्यात आणून करणं खूप कठीण आहे.
हम्म.
आणि प्रवीण सरांबरोबर काम करणं हे खूप चांगल्या अर्थी कठीण आहेच, कायमच राहिलेलं आहे.
प्रवीणच्या कामाची पद्धत कशी आहे सांगशील, काय सांगशील? कारण तू मुळशीमध्ये पण काम केलं होतंस, तू आता याच्या दोन सिनेमांमध्ये पण करतोस.
हम्म.
प्रवीणच्या कामाच्या पद्धतीबद्दल काय त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स सांगशील तू?
ते आम्ही सिरियसलीच हे बोलतो कारण की त्यांच्यावर सरस्वती प्रसन्न आहे.
हम्म.
इतका आत्मविश्वास असणारा कलाकार फारच क्वचित पाहायला मिळतो असं मला वाटतं. त्यात लेखक दिग्दर्शक
हम्म.
ज्याची स्टोरी आणि व्ह्युइंग एक्सपिरियन्स डायरेक्ट प्रेक्षकांवर अफेक्ट करत असतं,
हम्म.
त्यांच्या इतकं पॅशनेट डिरेक्टर मी आजपर्यंत कधी पाहिलेलं नाही. म्हणजे दुसऱ्यांच्या कोणाच्या पॅशनला मी चॅलेंज करत नाहीये अजिबातच, पण मी त्यांना असे सव्वीस सव्वीस तासाच्या शिफ्ट्स शूटिंगच्या आले त्याच एनर्जीने गेले असं पाहिलेलं आहे.
करत नाही. हां. हम्म. हम्म. आहे. हम्म.
त्याच्यात त्यांना ऑन शॉट इतक्या गोष्टी सुचत असतात.
हम्म.
कित्येक वेळेला हे होतं की आम्ही स्क्रिप्ट वाचून येतो, स्क्रिप्ट वाचला ना, हा काय काय लिहिलंय काय लिहिलंय ते करतो. मग आम्ही काहीतरी म्हणून असं हे का म्हणताय तुम्ही असं घाणेरडं काहीतरी, अहो हे लिहिलंय तुम्ही, फेकून द्या ते, काहीतरी बंडल लिहिलंय मी ते, मी टाइमपास म्हणून लिहितो रे, मला मेन इथं सुचतं असं म्हणून ते ऑन the spot इतक्या गोष्टी सांगतात.
हम्म.
आणि त्यांना प्रेक्षकांची नस इतकी चांगली कळली आहे ना की प्रेक्षक कशाला हुक होणार आहे, त्यांचा प्रेक्षक वर्ग कोण आहे.
माहिती आहे. हम्म. हम्म.
आपलं आता आपला समाज असा आहे की प्रचंड विविधता आहे त्यामध्ये, एक कलाकृती थोड्याच जणांना केटर करू शकते, बरोबर आहे.
शंभर टक्के. होय.
तर मला वाटतं त्यांची कलाकृती अशी आहे की जी फार मोठ्या एज ग्रुपला आणि जरा जास्त प्रमाणात समाजांना केटर करते.
हम्म.
याचं कारण ते सगळ्यांसाठी आकर्षक असं काहीतरी स्थान हा त्यांच्या सिनेमात आहे.
हम्म. एक काहीतरी एक, एक लेवल त्यांना लाईन मारून ठेवलेली आहे. हम्म.
म्हणजे मुळशी पॅटर्न हा शेतकऱ्यांनीही उचलून धरला, हा काय कोट अनकोट गुन्हेगारी असलेल्या मंडळींनी पण अप्रिशिएट केला, शहरातल्या लोकांनी अप्रिशिएट केला, म्हणजे माझ्या कुटुंबातल्या लोकांनीही मी त्यात आहे किंवा नाही याचा फरक न पडता तो पाहिला.
हम्म. आणि शहरातल्या लोकांनी पण बघितलं. हम्म. पाहिलं.
सो लक्षात आलं ना, म्हणजे विविध समाज त्यांच्या सिनेमाला असोसिएट होतात.
हम्म. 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 हम्म.
तर ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट.
या, या, या सिनेमामध्ये dharmveer two मध्ये तुला तुझ्यासाठी सगळ्यात आव्हान कुठल्या सीनचं होतं किंवा कुठल्या गोष्टीचं होतं?
तो सीन मी आता सांगितलं तर गडबड होईल, पण प्रसाद दादा आणि माझा एक सीन आहे, खूप भारी सीन आहे तो, तो खूप भारी सीन आहे.
बर. बर.
आणि सिनेमाच्या शेवटाकडे येतो, मी काय सांगू आता, हा आता मी काही क्यूज देऊन ठेवतो, मी शेवटाकडे येतो सिनेमाच्या.
अच्छा, शेवटाकडे येतो. शेवटी येतो. अच्छा.
तो आमच्या दोघांचाच काही त्यात इकडे तिकडे जातात काही नाही असा सीन आहे असा.
बर.
तो आम्ही अख्खी रात्र आउटडोअर शूट करत होतो, काय सात आठ मिनिटांचा सीन असेल, पण आम्ही अख्खी रात्र ठाक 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 एवढंच शूट करत होतो.
बर. बर.
तो माझ्यासाठी बघा आता किती गोष्ट, सरांच्या त्या सीनकडनं असलेल्या अपेक्षा, त्यांनी तो मी ॲक्च्युली तो वाचल्यानंतर खूप वेळ असा भावनिक झालो, तो रडलो वाचल्यानंतर.
हम्म. अच्छा.
हा इतका सुंदर सरांनी तो सीन लिहिला. बरं त्या पाठांतराचा उपयोग काहीच झाला नाही, सेटवर ते म्हणले नाही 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 आपण लई वेगळं काहीतरी माझ्या डोक्यात आलंय असं म्हणून त्यांनी वेगळंच केलं ते सगळं. तर ते सगळं कोपअप करणं, प्रसाद दादाच्या इतक्या स्ट्रॉंग अभिनयासमोर आपण उभं राहून को ॲक्टर म्हणून ते त्याला न्याय देणं, हे सगळंच त्यात आलं होतं.
हम्म.
आणि अख्खा सिनेमाच डायनॅमिक आहे खूप, पण आमच्या दोघांचा तो सीन
बऱ्याचदा आपल्याला एक, एक एखादी व्यक्ती आपल्याला माहीत असते समोरून, प्रसादबद्दल बोलतो मी. प्रसाद ओक एक कलाकार म्हणून तुला माहिती असेल, दिग्दर्शक म्हणून माहिती असतो, पण आपण जेव्हा त्याच्यासोबत काम करायला लागतो तेव्हा तो आणखी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसायला लागतो माणूस.
हम्म. हम्म. हम्म.
जसे जसे सीन येतात किंवा जसे जसे तुम्ही चर्चा करता, डिस्कशन्स करता आणि मग तो माणूस आणखी मोठा मोठा वेगळा वेगळा दिसायला लागतो तुला.
हो, बरोबर.
तसा प्रसाद तुझ्या नजरेत कसा बदलत गेला आणि कसा कसा?
पार्ट वनच्या शूटिंगचा आमचा एकत्र पहिला दिवस होता आणि मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, इतकी वर्ष लहान असल्यापासून मी प्रसाद ओक एक एस्टॅब्लिश्ड कलाकार म्हणून पाहतो आहेच. म्हणजे तो सर्वत्र आहेच ना, तो सिनेमांमध्ये, मालिकांमध्ये, तो इव्हेंट्स होस्ट करतो, तो नाटकात आहे, तो सगळीकडे आहे, तो आहेच.
नाटका नाटकांमध्ये हो.
तर मी एक्सायटेड होतो तो काम करतोय वगैरे या सगळ्यांनी, पण त्याने जेवढं मला सरप्राईज केलं तेवढं मला अपेक्षित नव्हतं. मी कितीतरी वेळ त्याच्याशी मोकळेपणे संवादच करू शकत नव्हतो. तो त्या लुकमध्ये आला होता आणि तो आणि तो नॉर्मल होता रे, तो कोट अनकोट, पण तो सीझन्ड ऍक्टर आहे तसं, त्याला टेक्निक माहिती आहे, त्याला कॅमेरा मैत्री आहे त्याची या माध्यमाशी.
हम्म. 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 करेक्ट. हम्म. हम्म. हम्म.
तर तो बिटवीन टेक्स, अरे काय मग तू काय, तू पुण्यालाच राहतोस का वगैरे, हे त्याचं चालू होतं आणि मला ते संभाषण क्रॅकच करता येत नव्हतं. मला नंतर मला खूप वेळ लागला त्याच्याशी नीट मैत्रीपूर्वक बोल बोलण्याला.
हम्म. हम्म. हम्म.
पण तिथे पहिल्यांदा तो ऍक्टर म्हणून खरंच किती ताकदीचा, आणि हे मी हक्काने मोकळेपणे बोलतोय कारण तो स्वतः हे मुलाखतींमध्ये बोलतो की जो ड्यू होता इतकी वर्षांचा तो धर्मवीरच्या माध्यमातून खऱ्या अर्थी मिळाला, अशा म्हणून मी बोलतोय की खरंच तो ऍक्टर म्हणून एक वेगळाच कळला मला.
हम्म. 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 हम्म.
त्याची इमोशन, त्याची इमोट करण्याची ताकद काय आहे, त्याची सीन ओन करण्याची ताकद काय आहे.
हम्म.
म्हणतात ना की ठीक आहे, तू तू किती फोटोशूट केले, तू काय कपडे घालतो, तुझं पैसे किती मिळतात, त्याच्या पलीकडे जाऊन तू सीन होल्ड करू शकतो का, हा नटासाठी महत्वाचा मुद्दा आहे ना.
हम्म. हम्म.
तर ते तो काय पद्धतीने करतो, त्याचा सेटवरचा वावर कसा आहे, जो अजिबातच कुठल्याच अर्थी you know seniority दर्शवणारा नाही आहे, कम्फर्ट करणारा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या अनेक गोष्टी ज्या मला
प्रसादमध्ये बदल झालेला दिसतो तुला? प्र धर्मवीर पहिल्या भागामध्ये तो आला तेव्हा होता कसा आणि over the period of time बदलत जातो माणूस अशा फार जबाबदार भूमिकेमुळं.
मला नाही जाणवलं काही बदल.
तुझ्यात असा झाला
पार्ट टू नंतर बदल होईल असं वाटते रिलीज झाल्यानंतर.
कशात? म्हणजे तुझ्यात बदल होईल का तुझ्या तुझ्या प्राईसमध्ये बदल होईल की तुझ्या व्हॅल्यूमध्ये बदल होईल?
नाही, त्या ते बाय प्रॉडक्ट्स आहेत, पण माझ्यात निश्चित शूटिंगच्या दरम्यान एक नट म्हणून वेगळा आत्मविश्वास आलाय जो माझ्या परफॉर्मन्समध्ये ह्यापुढे उतरत राहील असं मला वाटतं.
बर बर अरे वा. हम्म.
मग अशी अपेक्षा तरी आहे माझी, कारण खूप जेन्युइन आहे.
हम्म.
पहिल्यापासून आत्ता आपलं आपण बोलताना म्हणालो तेच आहे, माझ्यासाठी खूप थकवणारा आणि समृद्ध करणारा अनुभव आहे हा संबंध.
यामध्ये मंगेश हा फॅक्टर फार महत्त्वाचा आहे, mangesh desai, कारण निर्माता म्हणून त्यानं तो शिवधनुष्य उचलला एक भाग, पण तो उत्तम ॲक्टर पण आहे असं माझं मत आहे. आणि व्यक्तिशः मला असं वाटतं की मंगेशची ती बाजू अजून लोकांना कळलेलीच नाही की तो किती उत्तम ॲक्टर आहे.
ॲब्सोल्युटली. <laughs>
एनिवे, पण निर्मात्यानं ॲक्टर असणं हे सिनेमासाठी कधी कधी फलदायी ठरतं का?
हो हो, नाहीतर धर्मवीर पार्ट वन ही त्याची पहिलीच फिल्म आहे, ही त्यांनी इतक्या सक्षमपणे सांभाळली नसती.
बरं.
तो फक्तच ऍक्टर आहे असं नाही, तो खूप खस्ता खात मोठा झालेला ऍक्टर आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी मी कुणीच नाहीये ते चार लोक मला ओळखतायत इथपर्यंत सगळा प्रवास त्यांनी पाहिलाय ना, त्याला युनिट कसं वर्क होतं हे नीट माहिती आहे, ऍक्टरचे प्रश्न काय असतात हे त्याला माहिती आहे, ऍक्टरचे इन्सिक्युरिटीज काय असतात हे त्याला माहिती आहे, ऍक्टर कशाने अस्वस्थ होतो, त्याची डिलिव्हरी कशाने अफेक्ट होऊ शकते हे सगळं त्याला माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्याने आम्हाला सेटवर सर्वतोपरी कंट्रोल केलं आणि कम्फर्टेबल ठेवलं असं मला वाटतं.
अरे वा, बरं. हम्म.
नाहीतर ते पेलू शकलाच नसता, नाहीतर आणि कुणी त्याला ब्लेमही केलं नसतं, अरे पहिलीच फिल्म आहे म्हणून चुका पोटात घेतल्याच असत्या.
हम्म.
पण फार नाही, मला आठवतही नाही असं कधी झाल्याचं की काही खूप मेजर ब्लंडर झाले कारण त्याची ही पहिली फिल्म आहे निर्माता म्हणून.
हम्म. हम्म.
तर ते स्वरूप स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स त्याचंच आहे, हे इन असोसिएशन ही फिल्म त्यांनी एक्झिक्यूट केलेली असल्यामुळे खूप चांगली अनुभवी आणि सुज्ञ लोक या सिनेमाच्या पाठीशी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या सिनेमात त्यांनी रोलही केलाय.
या हां बोल बोल. हा छोटा रोल पण आहे. हां
हा, आणि त्याच्यात त्याचं ऍक्टर म्हणून दिसून येतं की ही ही माझी खरी भूक आहे, हे सगळं मी करतोय पण मी ह्यासाठी आलोय इथे, हे त्याच्या सीनमध्ये दिसून येतं.
दिसत. <laughs> ओके. या dharmveer two मध्ये dharmveer two लोकांनी का बघितला पाहिजे असं वाटतं तुला, काय सांगशील?
हा विचार खरंच का बघावा अशाने नाही करत आहे, खूप कारण आहे.
मग हा प्रश्न मी काय विचारलं तुला नंतर सांगतो मी.
हा प्लीज, पार्ट वन च्या वेळेला यांच्या मनात होतं की पार्ट टू करू, पण प्रेक्षकांनी सिनेमा उचलून धरला नसता तर पार्ट टू घडला नसता.
झालंच नसतं.
कोण कुठला निर्माता म्हणेल की लॉस तर लॉस, पार्ट टू करू, असं कोणीच म्हणणार नाही.
करेक्ट
सो मुळात प्रेक्षक पसंती मिळाल्यामुळे पार्ट टू केलाय, त्यामुळे पसंती एकदा कमिट केली तर पार्ट टू बघा, हे एक झालं.
करेक्ट. होय.
मी हा शब्द देतो आणि हे मी प्रमोशन किंवा कुठल्याने म्हणत नाहीये, पार्ट वन पेक्षा खूप जास्त मनोरंजक, खूप जास्त स्ट्रॉंग आणि भक्कम सिनेमा हा झालाय. आता अनेक वेळा डबच्या निमित्ताने आम्ही पाहिलाय तो सिनेमा आणि स्वतः केलेत सीन्स, त्यामुळे मी सांगतो
बरं. हम्म. हम्म. हम्म.
डायनॅमिक गोष्टी आहेत पार्ट टू मध्ये.
बरं.
शंभर टक्के तुमची करमणूक होईलच होईल ह्याची मी खात्री देतो. आणि जी मला महत्वाची गोष्ट वाटते सिनेमा पाहताना, किमान मन रमणं गरजेचं आहे ना, तर ते प्रवीण सरांचा सिनेमा असल्यामुळे त्यावर शंका घेण्यात अर्थच नाही, ठासून भरलेलं आहे त्यामध्ये.
हम्म. हम्म. तर मनोरंजन मूल्य ठासून भरलेलं असणार. बरं
पण रियालिटी चेक सोडून नाही काही केलेलं.
बरं बरं.
शिवाय इमिजिएट पॉलिटिक्स म्हणजे इमिजिएट पॉलिटिक्स मधली पात्र आहेत, म्हणजे मी स्वतः जे करतोय शिंदे साहेबांची भूमिका, ते आपण रोज वर्तमानपत्र, टेलिव्हिजन आणि ठिकठिकाणी त्यांना सोशल मीडिया सगळीकडे बघत असतो.
करेक्ट. हां.
तर काही नाही तर माझ्या आप्तेष्टांना तर मी नक्कीच सांगेन माझ्या कामासाठी सिनेमा बघा, पण there is there are all reasons to watch this film.
शेवटचा प्रश्न विचारतो, मग आपण थांबू. ही फिल्म काय आहे? ही फॅन्टसी आहे की रियालिटी चेक आहे?
फॅन्टसी नक्की नाही आहे, रिअलिटी चेक आहे, पण हो रिअलिटी चेक आहे, म्हणजे चरित्रकथा आहे ना, त्यामुळे
बरं, त्याच्यामध्ये लिबर्टी वाईज जास्त लिबर्टी जास्त घेतली आहे आणि रियालिटी चेक कमी आहे की नाही रियालिटी चेक जास्त आहे?
नाही. There may be elements of fantasy, पण रिअलिटी चेक म्हणजे चरित्रकथा असल्यामुळे
बरं बरं
anand dighe आज आणखी काय होते, आणखी कोण होते याच्यावरच प्रकाश टाकलेला आहे.
प्रयत्न झाला आहे.
आता तू का विचारलंस हे, का बघावा सिनेमा?
हां, म्हणजे ही प्रपोगंडा फिल्म असल्याचा एक खूप मोठा आरोप या सिनेमावर होतोय.
हम्म
मग हे ही हा ही फिल्म मी आनंद दिघेंचा चाहता म्हणून बघायचा की एक सिनेमा लवर म्हणून बघायचा की प्रवीण तरडेची फिल्म म्हणून बघायची, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य म्हणून मा मा माझ्या मनात पडतात.
हम्म हम्म हम्म
ही जर प्रपोगंडा फिल्म असेल तर मी कशाला बघू, असं एक वाटणारा एक वर्ग आहे की सिनेमा महत्त्वाचा नाही, तुम्हाला प्रमोशन महत्त्वाचं वाटतं, असा एक सूर या ट्रेलरमधून आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
मग तुला काय वाटतं, ही फिल्म का बघायला पाहिजे?
हा, आता बेटर उत्तर देता येईल
<laughs>
की काय झालं, भाग एक रिलीज झाल्यानंतर काही काळात जो सगळा राजकीय टर्ब्युलन्स घडला महाराष्ट्रात तो घडला. तर आता कमी लोक विश्वास ठेवतात त्याच्यावर, पण हे खरं आहे की हा योगायोग आहे. मी पार्ट वन करताना मी शब्द देतो की कुणालाच माहिती नव्हतं यातलं काही पुढे होणार आहे, आणि I am sure ती काही असं प्लॅनिंगमध्ये मला माहिती नाही त्या पातळीवर काय चालतं, पण इथे प्लॅनिंगमधली गोष्ट होती का नाही हे मला ठाऊक नाही, राजकीय मंडळींची सुद्धा. तर ते झाल्यामुळे ते अर्थात असं असोसिएट झालं की dharmveer आला, सत्ता पालट झाली, आता dharmveer two येतोय, मग तुमच्या मनात काय आहे, हे अर्थात नरेटिव्ह तयार झाले, जे काही गैर नाही लोकांना असं वाटणं, पण तो हेतू नाही या सिनेमाचा, एवढं मात्र नक्की.
बर, ओके,
मात्र माझं पात्र स्ट्रॉंग आहे या सिनेमात, जे पार्ट वन मध्येही होतं, कारण it is evident की प्रवीण सर, मंगेश सर जेव्हा यांच्या मनात आलं की आनंद दिघेंवर आपण सिनेमा करूया, तेव्हा पॉइंट्स ऑफ रिसर्च ठरलेले होते ना, त्यात एकनाथ शिंदे हा खूप मोठा सोर्स होता इन्फॉर्मेशनचा सगळा पार्ट वनच्या वेळेला, कारण ते खूप जास्त राहिले त्यांच्याबरोबर, त्यांचं सगळं कामाचं नरेटिव्ह, वर्क मेंटॅलिटी ही त्यांच्याकडून आलेली आहे.
होतं, बरोबर बरोबर बरोबर, करेक्ट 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 करेक्ट.
सो अनेक गोष्टी तिथून डिराईव्ह झाल्या, त्यातून त्यांची एक मोठी स्टोरी लाईन पार्ट वन मध्ये तयार झाली, जी नीट पाहिलंस तर माझे पार्ट वन मध्ये मोजकेच सीन आहेत.
सीन आहेत हो.
हा, माझं काय असं भयंकर हा आता बघ कसं केलं असं काही नाहीये, आहे निश्चित जास्त आहे, पण त्याची पेरणी पार्ट वन मध्येच होती before anything had happened in the state.
नाही, म्हणून मला दुसऱ्यामध्ये जास्त वाटतोयस तू. हां, ऑफकोर्स, हां, करेक्ट होती. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
So I definitely don't look at it as intentional propaganda film, पण yes there are prominent characters आणि which is
हम्म. याच्यामध्ये एकनाथ शिंदेची भूमिका करता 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 तो माणूस कसा दिसायला लागला तुला?
हां
त्यांच्याबद्दल तुझं आधी काय म्हणणं होतं आणि आता काय म्हणणं आहे?
अरे thanks.
मी काय बघ, तू मी नागरिक होतो, आपण सगळेच आपण बातम्या वाचतच असतो, आपण सगळ्यांची दखल घेत असतो. पार्ट वनच्या वेळेला पण मला एकनाथ शिंदे त्यांचं डेझिग्नेशन आणि या गोष्टी माहितीच होत्या, पण आता त्यांचं काम करतोय अशा एका अचानक आलेल्या कॉम्प्लेक्स गोष्टीमुळे फार जवळून ते सगळं जाणून घ्यायची संधी मिळाली आणि पाहायला मिळालं. आणि I am very glad about it. हे प्रवीण सरांचं क्रेडिट आहे अगेन, आणि मंगेश सरांचं अर्थात, की काय होतं, मला ऍक्टर म्हणून काय इंटरेस्टिंग गोष्ट वाटते की आपल्याला वेगवेगळी विश्व अनुभवायला मिळतात टेम्पररी, मला हवी तेवढीच, स्वार्थी पण आहे हा, पण तरी की आता मुळशी पॅटर्नचं जे विश्व होतं ते माझ्या जगण्याचा भागच नव्हतं कधी, ते अचानक माझ्यासाठी ओपन झालं, मी माणूस म्हणून समृद्ध झालो.
मिळतात. करेक्ट करेक्ट बरोबर करेक्ट बरोबर.
तुझं समृद्ध काय अर्थी झालाच प्रश्न विचारला, त्याचं हेही एक उत्तर आहे की at whatever age and phase I am,
हम्म.
इतकं मोठं स्टेट पॉलिटिक्स, मी ज्या शहरातलाच नाही त्या शहरातले anand dighe हे काय झंझावात होते, ही सगळी गोष्ट त्यांचे तेव्हाचे शिवसेनेचे प्रवक्ते, तेव्हाचे कार्यकर्ते, त्यांचे खजिनदार कोण होते, अमुक कोण होते, तमुक कोण, हे सगळं विश्व मला अचानक माहितीचं झालं.
हम्म. हम्म.
मी राजकारणाकडे या सिनेमांच्या आधी जसा पाहत होतो आणि आत्ता जसा पाहतो यात खूप फरक आहे, खूप फरक आहे.
हम्म. अच्छा.
मला अचानक कित्येक गोष्टी कळल्या की राजकारण आपण काय रस्ते काय याच्यामुळे, आता मी नावं घेत नाही पण असे आपण माझंच ना की सगळे ते ह्याच्यामुळे होत आहे, हा, तर ते तसं नाहीये.
हम्म. हो, सर एका एका माळेचं मळी आहे, मणी आहेत. हं. बर
ते खरंच काय आहे, काय इंटरलिंक्ड असतात, एक सोशल नरेटिव्ह कसे तयार होतात, वोट बँक काय असते, कार्यकर्ते काय असतात, कोण काय कमिटमेंटनी काम करत असतं, हे इतक्या गोष्टी ओपन झाल्या नव्याने ज्या हे फिल्मशिवाय नसत्या झाल्या माझ्यासाठी.
हम्म. बर.
आणि ते भावविश्व समजून घेतल्याशिवाय ही भूमिका कन्व्हिक्शन करणं शक्य नाही.
पण मग शिंदे साहेबांबद्दल तुझं म्हणणं काय आहे? काय होतं आणि काय आहे?
हा, ते तिथे येतोच आहे, तिथेच येतोय,
हा, हा. नाही नाही ठीक आहे.
डायग्रेस केलं म्हणून मी, की अचानक प्रत्येक माणसाच्या स्पेसेस असतात ना रे.
हां.
मग आता तुझी, मी तुला काय, मी तुझ्या पॉडकास्ट बघतो, सौमित्र पोटेची बोलण्याची एक अशी ढब आहे, तो असा असा बोलतो, तो या पद्धतीचा प्रश्न, तो ह्या बाबतीत की नसतो जास्त, हे मला माहिती. पण मला नाही माहिती तू घरी कसं आहेस, मला नाही माहिती तू तुझ्या टीमला कसं हँडल करतोस पॉडकास्टच्या, मला नाही माहिती तू व्यवहार फ्रंटवरती कसा आहेस, बरोबर आहे, तू अँशियस होतोस तेव्हा काय असतोस, तुला भीती वाटते तेव्हा काय असतोस, तू तुला जेव्हा हे सगळं झूट आहे, काम नाही केलं पाहिजे असं वाटतं तेव्हा तू काय असतोस.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. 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 हम्म.
तर माझ्यासाठी अर्थात एकनाथ शिंदेची मी हे सगळं नाही बोलू शकलो कधीच, पण मला त्या स्पेसेस रिअलाईज झाल्या की एक मितभाषी नेता जो काम खूप करतो, जो प्रे प्रेक्षक काय म्हणतो, जो नागरिकांना, कार्यकर्त्यांना हा आपला माणूस आहे कारण हा अप्रोचेबल आहे असं वाटतं.
करेक्ट. हम्म. वाटतं.
ही इमेज माझ्या मनात त्यांची होती.
बर.
आता ती आहेच, पण त्याच्या खूप पुढे गेले.
हम्म.
त्यांचं कौटुंबिक जीवन काय आहे, उदाहरणार्थ ऑफिस मॅनेजमेंट काय आहे, खरंच ठाणे, लोक म्हणतात ठाणे म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला आहे म्हणजे काय, हे मला जवळून पाहता आलं.
हम्म. छान.
त्यांचं हे सगळं आत्ता जे मध्ये घडलं त्याच्या मागे काय काय गोष्टी सॅच्युरेट झाल्या होत्या हे सगळं या निमित्ताने लोकांशी बोलून बोलून लक्षात आलं. माझे की रिसर्च पॉईंट्स काय आहेत या सगळ्यामध्ये, एकतर प्रवीण सर दिग्दर्शक असल्यामुळे ते म्हणतील ते ब्रह्मविधान आहे.
करेक्ट.
मंगेश सर आहेत जे शिंदे साहेबांच्या जवळचे, खूप काळ त्यांच्याबरोबर काम करत आले, त्यामुळे ते मेन सुद्धा नाही.
हो.
मग असं सिच्युएशन असेल तर साहेब काय करतील, नाही पण मग पण कशावरनं, मग हे कधी ते रिॲक्ट झाले होते, अच्छा असं करतात, दाखव दाखव मला एकदा काय त्यांचा एखादा व्हिडिओ दाखव असा, हे असेल.
हम्म. अच्छा.
किंवा त्यांचे आता पी आर ओ जे आहेत त्यांचे त्यांचे पी ए आहे, हा, तर हे माझा सिलेबस आहे सगळं घेतलं.
शिंदे साहेबांचं. हम्म. अच्छा, तिकडून तू ते घेत गेलास.
कारण माणसाच्या स्पेसेस कळल्याशिवाय तो असा तो एकांगीच पोर्ट्रे करता येईल नाही तर मग.
ओके. आणि हे योग्य वाटतं, म्हणजे असू शकतं, तुला कळू शकेल ते, आणि तू त्या व्यक्ती जास्त जवळ गेलास त्यामुळे
हो ना, मा माझ्या समोर मीडिया नागरिक म्हणून जितपत एक माणूस येतो त्याच्या खूप पलीकडचा तो माणूस या अभ्यासाच्या दृष्टीने पाहायला मिळाला.
अगदी हरकत नाही, बरोबर आहे ते. याच्या प्रमोशनसाठी की याचे जे इव्हेंट झाले वेगवेगळे dharmveer टूचे, तेव्हा शिंदे एका कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांनी तुझ्या आणि प्रसादच्या खांद्यावर हात टाकला आणि मग तुम्ही ते पुढं आला, सगळा तो मोठा कार्यक्रम झाला. तेव्हा काय वाटलं तुला? एक म्हणजे एक सी एम मुख्यमंत्री एका इव्हेंटला येतो आणि त्याच्यासारखाच तू दिसत असतोस, तुम्ही दोघे एकमेकासमोर असता आणि असं कोणी कोणाच्या खांद्यावर हात टाकत नाही, कधी कोणी असं इव्हेंटमध्ये येत नाही.
हम्म. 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 हम्म.
असं पहिल्यांदाच झालं.
हम्म.
मी मी तरी गेल्या इतक्या वर्षात पहिल्यांदाच बघितलं असं, अशा पद्धतीचं, अशा पद्धतीची एक ॲक्टिव्हिटी, त्याचा तू एक महत्त्वाचा भाग होतास.
हम्म. हम्म.
हा माझा शेवटचा प्रश्न आहे.
हम्म.
ते ते फिलिंग काय होतं त्या क्षणातलं?
व्हेरी ऑनेस्टली हे करायचं या कल्पनेने मी अँक्शियस होतो. ते स्टेजवर येणार हे सगळं प्लॉटेड नव्हतं.
बरं,
Okay, it was actually spur of, म्हणजे आमचं आमच्यात एक हे झालं होतं की बघ तू ते बोलवून आले ठीक, नाही आले you continue with your act, असं ते ऑर्गॅनिकली ठरलं होतं.
ठरलं होतं.
ओके, पण या कल्पनेने मी थोडा अँक्शियस होतो की काय होईल, कारण कठीण आहे यार, तू जसं दिसतो तसं होऊन मी तुझ्यासमोर येणं हे खूप कठीण आहे आणि लोकांसमोर ते इमिजिएट येतं ना.
कठीण आहे ॲक्च्युली, ॲब्सोल्युटली, म्हणूनच विचारलं मी. हो.
सो मी ऍक्टर म्हणून इन्सिक्युअर असतो त्या पॉइंटला, पण घुसायचं ठरवलं की घुसायचं हा एक हेतू आणि काय झोन असल्यामुळे मी प्रिपेअर झालो त्या मोमेंटसाठी, कारण हे एक दोन दिवस आधी मला कळलं की त्या लुकमध्ये जायचंय आणि ऍक्ट करायचंय.
हां.
तिथपर्यंत मी ओके होतं की कारण पार्ट वनला आम्ही केलं होतं की ठीक आहे परफॉर्म करायचं, साहेब येणार आहेत चीफ गेस्ट म्हणून, आई शपथ येणार आहेत का, म्हणजे त्यांच्यासमोर हे करायचं.
हो, करेक्ट.
आणि मग त्या दिवशी असं झालं की ऐक एक अशी मुवमेंट करून बघू, झालं ठीक, नाही झालं नाही. हो शिट म्हणलं, आता माझी आता भीती वाटते म्हणलं, कारण खूप नेते होते रे, म्हणजे आमदार अनेक आले होते चीफ गेस्ट म्हणूनच, या क्षेत्रातली खूप लोक आली होती आणि अवघड असतं. सो मी कायच डेफिनेट उत्तर नाही माझ्याकडे, पण मी अँशियस होतो. थँकफुली it went वेल. मग त्याचं जे ती इमेज जी तयार झाली तीच अपेक्षित होती आणि ती झाली तयार.
चांगला झाला तो. हो, वा, चालेल. वा. क्षितिश, तू dharmveer two बद्दल बरंच मोकळेपणानं बोललायस. सिनेमा बघितल्यानंतर आपल्याला आणखी मोकळेपणानं बोलता येईल.
येस,
पण मला खात्री आहे की या टॉकमधून हे लक्षात आलं असेल की ही फिल्म एक एंटरटेनिंग फिल्म आहे आणि आपल्याला ज्या गोष्टी दिसतात त्या पलीकडे पण अनेक गोष्टी घडत असतात, बऱ्याच गोष्टी घडत असतात, ते दाखवण्याचा प्रयत्न आहे.
हो हो.
तर मला वाटतं की ही फिल्म थिएटरमध्ये जाऊन जरूर बघा. आवडली तर इतरांना सांगा, सोशल मीडियावर ही सगळी मंडळी आहेत त्यांनाही सांगा. तर आवडेल सिनेमा लोकांना अशी आशा करायला हरकत नाही. पण तुला खूप शुभेच्छा आणि जसं तू म्हणालास की यानंतरचा तुझा जो काळ आहे तो आणखी इंटरेस्टिंग असेल, तुला खूप चांगल्या चांगल्या भूमिका याव्यात आणि तू अशा वेगवेगळ्या भूमिकांमधून दिसा दिस आम्हाला.
हो नक्की.
तर शुभेच्छा. Thank you very much.
Thank you so much.
मी इथं थांबतो. Thank you.